नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये FIDE Candidates tournament जी पुढच्या महिन्यात 3 एप्रिलपासून चालू होणार आहे त्या टुर्नामेंटबद्दल आपण माहिती घेऊ. या टुर्नामेंटमध्ये कोण खेळणार आहे, काय फॉर्मॅट असणार आहे, अशाबद्दलची माहिती आपण घेऊया. सो ही टुर्नामेंट वर्ल्ड चेस चॅम्पियन जो असतो त्याचा चॅलेंजर कोण असेल हे ठरवण्यासाठी असते. सो आत्ताचा जो ओपन वर्ल्ड चॅम्पियन आपण म्हणू शकतो तो आहे की डिंग लिरेन आणि वुमन्स वर्ल्ड चॅम्पियन आहे जू वेनजून. तर यांना वर्ल्ड चॅम्पियनशिप मॅचसाठी चॅलेंज कोण करणार हे डिसाईड करण्यासाठी ही टुर्नामेंट घेतली जाते. सो 8 प्लेयर्स असतात या टुर्नामेंटमध्ये आणि जो जिंकतो तो वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये खेळतो. भारतीयांसाठी विशेष गोष्ट अशी आहे की विश्वनाथन आनंद नंतर पहिल्यांदाच असं झालंय की एक नाही तर 3 भारतीय 8 पैकी आहेत ह्या टुर्नामेंटमध्ये. आत्तापर्यंत विश्वनाथन आनंद सोडून दुसरं कोणाचं नावही नसायचं चेसमध्ये, असलाच तर पेंटाला हरिकृष्णा हे नाव असायचं, पण त्याच्यानंतर कोणालाही माहीत नसायचं की त्याच्या पुढचा चेस प्लेअर कोण आहे. पण आता पहिल्यांदा असं झालं की 8 पैकी 3 हे 8 जण, ही 8 स्पॉट सुद्धा जे आहेत ह्या टुर्नामेंटपर्यंत पोचायला सुद्धा बऱ्याच जणांना कठीण असतं आणि यावेळी 3 भारतीय पोचले, त्यामुळे नक्कीच आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे ही. आणि त्यात ही टुर्नामेंट जर कोणी जिंकूही शकलं तर अजूनच खूप छान होईल आणि या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये आपला दुसरा कंटेंडर जाईल. सो प्लेयर्सबद्दल आपण माहिती घेऊ, कधी सुरू होणार आहे आणि काय फॉर्मॅट असणार आहे याबद्दल सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेऊ. सो सगळ्यात पहिले आहे यान नेपोमनिशी रशियाचा, ज्यांनी मागच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये तो डिंग लिरेन बरोबर खेळल्यामुळे त्याला या टुर्नामेंटमध्ये स्पॉट मिळाला आहे. 3 भारतीयांपैकी सगळ्यात जास्ती अपेक्षा जर ज्याच्याकडनं असेल तर तो आहे प्रज्ञानंदा, रमेश बाबू प्रज्ञानंदा. वर्ल्ड कपमध्ये तुम्हाला माहिती आहे सुपर स्ट्रॉंग परफॉर्मन्स दिला होता, मॅग्नस कार्लसनपर्यंत जाऊन पोहोचला होता फायनल्समध्ये, कार्लसन बरोबर हरला ते सुद्धा अगदी अटीतटीच्या सामन्यामध्ये. सो प्रज्ञानंदाकडनं भारतीयांच्या खूप अपेक्षा असणार आहेत. तिसरा आहे फॅबियानो कारुआना, अमेरिकेचा बेस्ट प्लेअर, म्हणजे एक आयडियल चेस प्लेअर कसा असला पाहिजे याचं उदाहरण, ओपनिंग प्रिपरेशन, कॅल्क्युलेशन सगळ्यामध्ये उत्कृष्ट. आणि मॅग्नस कार्लसननी एक लिस्ट पब्लिश केली आहे, त्याच्यामध्ये तो फाबियानो कारुआना आणि नाकामुराला सगळ्यात टॉप रेट करतोय की त्यांचे जिंकण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत. सो नक्कीच बिग टुर्नामेंट फेवरेट आहे. पुढचं जे नाव आहे निजात अब्बासो, हे थोडंसं सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. म्हणजे जर कोणाला तुम्ही सांगितलं असतं गेस करा 8 प्लेअर कोण असतील, बिलकुल निजात अब्बासोचं नाव आलं नसतं. पण वर्ल्ड कप हे एक असं आहे लॉटरी तिकीटसारखं आहे. अर्थात त्याने टॅलेंट त्याचं प्रूव्ह केलं आहे, तो चौथा आला होता, पण तरीसुद्धा हे नाव थोडंसं सरप्रायझिंग आहे. पुढचा प्लेअर आहे विदित गुजराती. I think महाराष्ट्रातनं कॅन्डिडेट्समध्ये गेलेला हा पहिलाच प्लेअर असणार आहे, त्यामुळे नाशिकचा ग्रँडमास्टर आहे हा आणि खूप हार्ड वर्किंग आहे. अनिश गिरीसारख्या प्लेअरला त्यांनी सेकंड म्हणून काम केलेलं आहे. डीप ओपनिंग प्रिपरेशनसाठी फेमस आहे आणि क्लासिक पोझिशनल प्ले पण त्याचं पोझिशनल स्टाईल आहे. सो विदितचे गेम्स पण आपण नक्कीच त्याच्याकडे लक्ष ठेवणार आहोत. पुढचा प्लेअर आहे हिकारू नाकामुरा. तुम्हाला माहिती असेल जे जे यूट्यूबवर आहेत, फेमस स्ट्रीमर. सध्या तो स्ट्रीमिंगमध्ये जास्ती आहे, पण तुम्हाला माहिती आहे त्याची अटॅकिंग स्टाईल कशी आहे आणि खूप डेंजरस प्लेअर तो ठरू शकतो. पुढचा आहे अली रेझा फिरोजा. आत्ता सध्या फ्रान्समध्ये मूव्ह झालेला. मॅग्नस कार्लसन स्वतः म्हटला होता की मला जर वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळायची असेल तर मी अली रेझा बरोबरच खेळेन. त्यामुळे जेव्हा कार्लसनसारखा कोणी असं म्हणतो तेव्हा तुम्हाला माहिती असेल की त्याचं काय टॅलेंट असेल ते. आणि शेवटचा आहे गुकेश. ऑलिम्पियाडमध्ये तुम्ही त्याचा परफॉर्मन्स बघितला असेल की भारताला टॉप 3मध्ये आणण्यासाठी त्याचं खूप मोठा त्याचा रोल होता आणि तेव्हापासून तो अनस्टॉपेबल आहे. ठीक आहे, त्यामुळे भारतीय 3 प्लेयरसुद्धा आहेत या टुर्नामेंटमध्ये. मी आधी म्हटलं तसं की इथे पोचणंसुद्धा कठीण असतं आणि 3 भारतीय इथपर्यंत पोचले ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि यातनं पुढे जिंकणं अजूनही कठीण असणार आहे कारुआना, नाकामुरासारखे प्लेयर्स असताना. पण कदाचित अपेक्षा कमी असल्यामुळे भारतीय प्लेयरकडनं त्यांच्यावर कमी दबाव असेल आणि त्यामुळे ते चांगलं परफॉर्म करू शकतील आणि कोणीही जिंकू शकतं. तसंच वुमन्स प्लेअरमध्ये थोडीशी सिच्युएशन वेगळी आहे. सगळे जे प्लेयर्स आहेत ते एक्सपिरियन्स्ड प्लेयर्स आहेत, तुम्ही बघितली असतील बरीचशी नावं. ले टिंगजी असेल चायनाची किंवा कॅटेरिना लागनो, गोरियाचकिना हे नाव नवीन आहे, सालिमोवा हे नाव नवीन आहे, वर्ल्ड कपमध्ये जिंकून ती आली आहे. हे फक्त नवीन प्लेअर आहे, बाकी सगळ्या खूप चांगल्या एक्सपिरियन्स ग्रँड मास्टर्स आहेत. 2 भारतीय आहेत यातसुद्धा. एक आहे प्रज्ञानंदाची बहीण वैशाली, जी ग्रँड स्विसमध्ये पहिली आली होती आणि त्यामुळे तिला इथे स्पॉट मिळाला आहे. आणि तान जोंगी आहे आणि भारताची दुसरी प्लेअर आहे कोनेरू हम्पी, जे नाव आत्तापर्यंत आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे. किती वर्ष ती टॉपला आहे इंडियन वुमन्स प्लेयर्समध्ये. सो वुमन्स आणि पहिल्यांदाच असं होणार आहे की मेन्स आणि वुमन कॅन्डिडेट्स टुर्नामेंट एकाच वेळी होणार आहे. तर ही टुर्नामेंट होणार आहे कॅनडामध्ये आणि आता आपण याचं शेड्यूल बघू की कधी चालू होणार आहे आणि कसे असणार आहे. सो 3 एप्रिलला ओपनिंग सेरेमनी असेल आणि 4 एप्रिलला कॅनडामध्ये असल्यामुळे कॅनडाचं 2:30 PMला ही मॅच असणार आहे. म्हणजे जे भारतातनं फॉलो करतायत त्यांच्यासाठी मध्यरात्री 12 वाजता उठून तुम्हाला ही टुर्नामेंट बघायला लागणार आहे. किंवा असं करू शकता, झोपून उठलात तुम्ही की तुम्हाला रिझल्ट मिळेल. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत झोपलेला असाल तोपर्यंत प्लेयर्स खेळत असतील आणि तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला रिझल्ट मिळेल की कोण जिंकलं ते. सो फॉलो करायला लाईव्ह थोडीशी कठीण आहे, पण जे इच्छुक आहेत ते नक्कीच बघू शकतात कॉमेंट्री. सो 4 तारखेला फर्स्ट राऊंड असणार आहे. त्याच्यानंतर फॉर्मॅट असतो. सो 8 प्लेयर्स आहेत, त्यामुळे डबल राऊंड रॉबिन फॉर्मॅट असतो. डबल राऊंड रॉबिन म्हणजे की एक प्लेअर बाकी सगळ्या प्लेयर्स बरोबर 2 वेळा खेळणार, एकदा व्हाईटकडनं एकदा ब्लॅककडनं. सो 8 प्लेयर्स आहेत, त्यामुळे एक प्लेअर 7 जणांबरोबर दोनदा म्हणजे 14 राऊंड्स टोटल या टुर्नामेंटमध्ये असणार आहेत. हा टाइम कंट्रोल जो असतो हा एकदम स्पेशल आहे. एक ओपन आणि वुमन टुर्नामेंटचा टाईम कंट्रोलमध्ये थोडासा फरक आहे, तुम्ही नीट वाचू शकता. ओपन टुर्नामेंटमध्ये 2 तास पहिल्या 40 मूसाठी आणि तिथून पुढे 30 मिनिटं पूर्ण गेमसाठी आणि 30 सेकंद इन्क्रीमेंट. याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट एक अशी होते की पहिल्या 40 मुला 2च तास आहेत, त्यात इन्क्रीमेंट नाही आहे. त्यामुळे जेव्हा टाईम प्रेशर येतं तेव्हा 40व्या मुला बऱ्याचदा ब्लंडर्स होऊ शकतात, ती पॉसिबिलिटी असते. तर वुमन्स कॅन्डिडेट्समध्ये वेगळी गोष्ट आहे, ती तिथे पहिल्या मूपासनं इन्क्रीमेंट आहे, त्यामुळे टाईम स्क्रॅम्बल थोडंसं कमी हे होतं आणि त्या एक प्लेयर्सला टेन्शन कमी असतं थोडं, त्यामुळे हा थोडासा फरक आहे. हा टाईम कंट्रोल आहे 2 तास 40 मूसाठी आणि कधी कधी इंटरेस्टिंग मुमेंट्स बऱ्याचदा तयार होतात की 40व्या मुला ब्लंडर होणं उदाहरणार्थ. सो पेअरिंग्ज अशी असणार आहेत. राऊंड 1मध्ये जनरली काय असतं की एका देशाचे प्लेयर्स पहिल्या राऊंड्समध्ये एकमेकांबरोबर खेळतात. सो कारुआना नाकामुराच पहिली राऊंड आहे, खूप इंटरेस्टिंग. त्याच्यानंतर बाकीचे पेअरिंग तुम्ही बघू शकता, अलीरेझा प्रज्ञानंदा इंटरेस्टिंग, प्रत्येक मॅचच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे राऊंड 1पासनं पुढचं पेअरिंग आहे. मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे बघू शकता तुम्ही आणि तिथून हे फॉलो करू शकता. तर मला नक्की सांगा की तुम्हाला कोण वाटतं की या प्लेयर्सपैकी वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी चॅलेंज करेल. एक थोडक्यात सांगायचं झालं, ठीक आहे, नेपोमनिशीबद्दल सांगतो. जर टुर्नामेंट ह्याच्या मार्गाला गेली, हा जर फॉर्ममध्ये असेल, हा वीरेंद्र सेहवागसारखा आहे, जर हा खेळायला लागला तर मग बाकीचे प्लेयर्स कसेही खेळले तरी फार फरक पडणार नाही, नेपोमनिशी मॅच जिंकून जातो पूर्ण. सो मागे पण तो असाच जिंकला, कॅन्डिडेट्समध्ये एक्सपिरियन्स हे जिंकलेला आहे. सो ह्याच्याकडे लक्ष ठेवायला लागेल. प्रज्ञानंदा मी आधीच म्हटलं जसं अपेक्षा चांगल्या ह्याच्याकडनं आहेत. वर्ल्ड कपमध्ये एकदम स्टेलर परफॉर्मन्स होता, त्यांनी सगळ्या कारुआनाला सुद्धा हरवलं होतं वर्ल्ड कपमध्ये. सो काही होऊ शकतं, प्रज्ञानंदा हरवू शकतो यापैकी कोणत्याही प्लेयर्सना. कारुआना तर मी तुम्हाला सांगितलं आहे की आयडियल चेस प्लेअरचं उदाहरण आहे फॅबियानो कारुआना म्हणजे. सो तो तर बिग टुर्नामेंट फेवरेट आहे कार्लसनमध्ये आणि बाकीच्यांच्यामध्ये पण. निजात अबासो कमी फेवरेट आहे, मला नाही वाटत निजात अबासो जिंकू शकेल ही टुर्नामेंट. विदित पण स्टाईल तर त्याची खूप चांगली आहे, पण त्याला कन्सिस्टंटली चांगला परफॉर्मन्स या टुर्नामेंटमध्ये द्यायला लागेल. कोणी वीक लिंक नसते ना अशा टुर्नामेंटमध्ये, सगळेच हाय रेटेड आणि हे आहेत. आणि विदितला थोडंसं त्यांनी किलर इन्स्टिंक्ट त्यातलं जागं केलं तर जिंकू शकतो. त्याला आपण ग्रँड स्विसमध्ये बघितलं की तो जिंकलेला आहे, त्यामुळे तिथे पण त्यांनी चांगल्या चांगल्या प्लेयर्सना हरवलं आहे, सो जिंकू शकतो. नाकामुरा तर सगळ्यांचा फेवरेट स्ट्रीमर आहे, सो नक्कीच one of the tournament favourite आहे. कार्लसनच्या लिस्टमध्ये पण तो टॉपला होता. अलीरेझा फिरोजा अपकमिंग स्टार आहे आणि नक्कीच त्याच्याकडनं पण चान्सेस आहेत. आणि गुकेश पण बद्दल पण आपण बघितलं की तो खूप चांगला परफॉर्मन्स आणि फॉर्ममध्ये सुद्धा आहे. जर तुम्ही टुर्नामेंटमधल्या प्लेयर्सचं एज बघाल तर एक इंटरेस्टिंग त्याच्यामध्ये एक क्लॅश आहे.
40 वयाच्या वरचं कोणीही नाही आहे. आणि जो आपण ज्यांना मोठा म्हणजे जे मोठे आहेत वयाने असा एज ग्रुप जर म्हणू तर ते ॲक्च्युली आहेत 29 आणि 35 वर्षाचे प्लेयर्स. कारण जो छोटे ज्यांना म्हणतात तो एज ग्रुप झाला आहे आता गुकेश फॉर एक्झाम्पल, सगळ्यात लहान गुकेश आहे माझ्या मते 17 वर्ष, प्रज्ञानंदा 18 वर्ष, फिरोजा I think 19-20 वर्ष आहे अराउंड. त्यामुळे हे प्लेयर्सच लहान आहेत एवढे आणि हेच तिघंजण आहेत हे याच्यातले लहान ग्रुपमध्ये म्हणतो. आणि त्यामुळे जो विदित आहे जो ॲक्च्युली 29 वर्षाचा आहे माझ्या मते, तो ॲक्च्युली मोठ्या ग्रुपमध्ये असा गेलेला आहे की तो या वेगळ्या जनरेशनला बिलॉंग करतो कारुआना आणि नाकामुराच्या. सो एक इंटरेस्टिंग मिलेनियल्स वर्सेस जेनझी अशा टाईपची फाईट आहे इथे. आणि चेसमध्ये तुम्हाला असं वाटेल की हे काय एक हा अपोनंट आहे, एक दुसरा अपोनंट आहे, पण ॲक्च्युली खूप गोष्टींमध्ये फरक असतो. त्यांची प्लेईंग स्टाईल, त्यांची सायकोलॉजी, त्यांचे ट्रेनर्स, ते कशा प्रकारे चेसवरती त्यांनी वर्क केले, त्यांचा ॲक्च्युअल चेस. सो नुसत्या मूव्ज खेळल्या जात नाहीत, त्याच्यातनं अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टी गेममध्ये सांगितल्या जातात. सो या बॅटलमध्ये नक्कीच मजा येणार आहे. कोण जिंकेल बघू आपण, की ओल्ड ग्रुपमधलं कोणी जिंकतंय ओल्डर जनरेशन का यंगस्टर्स टुर्नामेंटमध्ये बाजी मारतायत. सो कमेंटमध्ये मला जरूर सांगा तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल, आणि वुमन्समध्ये पण कोण जिंकेल हे सुद्धा सांगा. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कॅन्डिडेट्समध्ये होणाऱ्या इंटरेस्टिंग हायलाईट्स मी तुम्हाला असंच दाखवत राहणार. सो धन्यवाद.